केंद्र व राज्य लोकसेवा आयोगाच्या पूर्व व मुख्य परीक्षास बसणाऱ्या विद्यार्थी मित्रांना सामान्य अध्ययन या विषयांतर्गत मध्ययुगीन भारताचा इतिहास या विषयाची परिपूर्ण तयारी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त संदर्भ. मध्ययुगीन भारताचा इतिहास इसवी सन सातशे पन्नास ते सतराशे एकसष्ट पर्यंतच्या विस्तृत कालखंडाचा परीक्षाभिमुख परामर्श. सुलतानशाही, मुघलशाही आणि मराठेशाही यांच्या कामगिरीचा परामर्श घेणारा ऐतिहासिक संदर्भ ग्रंथ प्राध्यापक गायधनी सरांच्या व्यासंगी लेखणीतून साकारलेला आणि के सागरनी प्रकाशित केलेला संदर्भ ग्रंथ. केंद्र व लोकसेवा आयोगाच्या पूर्व व मुख्य परीक्षेत सामान्य अध्ययन या विषयांतर्गत पेपर चार मधील भारतीय कला संस्कृती या घटकाच्या तयारीसाठीही अत्यंत उपयुक्त तसेच पदवी व पदव्युत्तर आणि नेट-सेट आदी परीक्षांसाठीही अत्यंत उपयुक्त संदर्भ. दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संदर्भ आजच मागवा.